चला तर मित्र, आपण बघूया. बघा कसे ढग आलेले आहेत. ढग, हे ढग कसे सुंदर आहेत आणि हे ढग पाहण्यासाठी नशीब लागतं. बघा कसे ढग आहेत की ज्याला दृष्टी आहे त्याला एकदम आनंद घेण्यासारखं काम आहे हे. आणि या ढगा आल्यामुळे कोण खुश होणार नाही? ह्या मा सगळे आपण माणसंसुद्धा खुश होऊन याच्यात झाडेसुद्धा खुश होतात, हिरवीगार पडतात.
ही आहे तुळस.
हे बघा, झाडं सुद्धा आनंद घेतात.
बघा तर तुळशीचे किती फायदे आहेत.
ही तुळशीचे झाड, हे तुळशीचं झाड अंगणात लावलेलं आहे.
हे बघा तुळशीचे झाड. तुळस अंगणात लावावी.
अंगणात लावल्यावर या तुळशीच्या झाडाचा खूप लय फायदा होतो. हे तुळशीचे झाड, तुळस हे झाल्याच्या नंतर याला आपण गळ्यात माळ करून घालू शकतो. हे एक दे देवाचे लक्षण आहे. देवाने आपल्याला दिलेले हे तुळशी झाड अंगणात जर असेल तर सगळं संसारात सुख येते आणि असं जुने लोक सांगतात, म्हणून आम्ही हे याचा वापर क केलेला आहे. तुळशीचं झाड लावलेलं आहे, थोडे देवी देवता मांडलेले. हे बघा झाड. आणि यांनी खूप काही जर पोरायला ताप फीप काही आली तर याची पानं थोडी द्यायची, करायचं. हे त्याच्या पाठोपाठ अशी झाडं आहे. झाडाचा फायदा आहे. हे झाडंसुद्धा खुश होतात, सगळे होतात, सगळे आनंदी आनंद जिकडं तिकडं. आणि पक्ष्यांचा किलबिलाट, हे आनंदी वातावरण ह्या जीवनात पाहायला मिळतंय, ज्या ह्या जीवनामध्ये कळतंय.
वडा थोडा. हे बघ, केवढा वडा आहे.
हे बघा
हे बाई, वडा का?
किती सुंदर वातावरण आहे, एकदम चांगलं.
हा.
हे आम्ही हे टिपलेलं हे छायाचित्र आहे. किती सुंदर आणि छान, एकदम आनंद देणारं हे चित्र आहे.